ते म्हणजे की माझे आजोबा. मी माझ्या आजोबांना बाबा म्हणायचे. माझे बाबा शिक्षक होते. माझे बाबा आज माझ्यासोबत नाही, पण त्यांच्या आठवणी कायम माझ्यासोबत राहते. माझे बाबा मला खूप जीव लावायचे. मी गावाकडे येणार असं त्यांना कळलं की ते पेरूच्या झाडाला झोका बांधायचे व मी आलं मला झोका पण द्यायचे. मी शाळेतून आलं मला बसमधून घ्यायला यायचे. मला खूप साऱ्या गोष्टी सांगायचे व रात्री माझा मराठीचा अभ्यास पण घ्यायचे. मला पेटी वाजवायचे शिकवायचे आणि माझ्यासोबत लपाछुपी, कॅरम, यस नो असे इतर वेगळ्या वेगळ्या गेम खेळायचे. मी एखादी स्पर्धा जिंकले की आईला मला ओवायला आणि पप्पाला मला पेढे आणायला लावायचे. मी एक छोटंसं गाणं सादर करते. लप्पा छुपी खेळताना आठवण आली, लप्पा छुपी खेळताना आठवण आली, डोळ्यामध्ये आसवांची खूप दाटी झाली, डोळ्यामध्ये आसवांची खूप दाटी झाली. मित्रासारखा तू माझा होता जुना छान, मित्रासारखा तू माझा होता जुना छान, खेळायचा माझ्या संगे होऊन लहान, खेळायचा माझ्या संगे होऊन लहान. संध्याकाळी बसायचे जेव्हा अभ्यासाला, संध्याकाळी बसायचे जेव्हा अभ्यासाला, म्हणायचा सुख मिळ माझ्या नातवाला, म्हणायचा सुख मिळ माझ्या नातवाला. होता एक आधार तू रे घराची सावली, होता एक आधार तू रे घराची सावली, डोळ्यामध्ये आसवांची खूप दाटी झाली, डोळ्यामध्ये आसवांची खूप दाटी झाली. जाग येता सकाळी मी शोधत आले तुला, आई बाबा म्हणतात देवा घरी गेला, माझ्यासारखा जो तुला आवडला का रे, म्हणून नेलेस माझ्या आजोबाला तू रे, थोडा वेळ माझ्यासाठी पाठवना खाली, डोळ्यामध्ये आसवांची खूप दाटी झाली, डोळ्यामध्ये आसवांची खूप दाटी झाली. लप्पा छुपी खेळताना आठवण आली, डोळ्यामध्ये आसवांची खूप दाटी झाली.
माझे बाबा आज माझ्यासोबत नाही, पण त्यांच्या आठवणी कायम. माझे बाबा आज माझ्यासोबत नाही, पण त्यांनी सांगितलेल्या रस्त्यातून मी चालणार आहे. हीच माझ्या आजोबांची श्रद्धांजली ठरते.